सर, उद्याला ई पी सीची बैठक आहे. सर्व तुमच्या शिक्षकांना आशा आहे की उद्याच्या बैठकीमध्ये नक्कीच तुमचा निर्णय होणार आहे. उद्या जर निर्णय नाही झाला तर पुढचं पाऊल तुमचं काय असेल? एक समन्वयक म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
प्रत्यक्षात आपल्याला अनुदान मिळवून घ्यायचंय का हा प्रश्न प्रत्येक शिक्षकाने त्यांच्या मनाला विचारला पाहिजे. जेव्हा जेव्हा मैदानात हजारोंच्या संख्येने शिक्षक उपस्थित राहतो तेव्हा तेव्हा आपण विजय मिळवलेला आहे, आपला हक्क मिळवून घेतलेला आहे. आता प्रत्यक्षात आजची जर संख्या पाहिली तर संख्या वाढलेली आहे आणि मला अपेक्षा आहे, जगदाळे सरांनी सांगितलंय आणि या मंचावरील सर्व समन्वयकांनी सांगितलंय की आता या ठिकाणी सर्व गट तट विसरून हे एकत्रित आलेले आहेत, प्रश्न एकच आहे, मागणी एकच आहे. तेव्हा महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांनाही आवाहन केलेलं आहे, आता हे अनुदान घ्यायचंय की नाही हे महाराष्ट्रातल्या शिक्षकांनी ठरवायचंय. एक मी सुद्धा लाभार्थी आहे, एक लाभार्थी म्हणून म्हणतोय, मला माझा पगार पाहिजे म्हणून मी मैदानात आहे. आता ज्यांना पगार पाहिजे त्यांनी मैदानात यायला काहीच हरकत नाही. जर ही वेळ गेली जर ही वेळ गेली तर खूप अवघड आहे, पुढे किती काळ लागेल, वेळ लागेल हे मी सांगू शकत नाही. आता मी या ठिकाणी पावसाळी अधिवेशनादरम्यान बसलो, माझे सहकारी बसले, पुन्हा अजून पुन्हा हिवाळी अधिवेशनाची वाट बघत बसलो, पुन्हा अजून पुन्हा मार्चच्या बजेट अधिवेशनाची वाट बघत बसलो, त्याला काही अर्थ नाही. आंदोलन किती होत आहेत यापेक्षा आंदोलन किती तीव्रतेने होत आहे हे ते यशाच्या मागचं गमक आहे. म्हणून मी महाराष्ट्रातल्या शिक्षकाला या ठिकाणी मी विनंती करणार नाही, सल्ला देणार देणार नाही, सूचना देणार नाही, कारण या ठिकाणी सर्वच जण M A, M S C, M com अथवा चार चार पी जी, तीन तीन पी जी झालेले, बी एड झालेले, इतके सु सुशिक्षित सुसंस्कृत हा शिक्षक प्राणी आहे. त्यांना सल्ला देण्या इथपर्यंत मोठा नाही, त्यांना त्यांचा पगार पाहिजे, त्यासाठी त्यांनीही विचार करायला पाहिजे की नेमकं आपण आपलं योगदान कशा पद्धतीने द्यायला पाहिजे. जर त्यांना त्यांचा पगार पाहिजे असेल तर ते मैदानात आले तर ह्या सर्व गोष्टी शक्य होतील. उद्याच्या ई पी सी बैठकीमध्ये जर ते लांबलं गेलं तर त्या बाबतीत मी काही सांगू शकत नाही, परंतु ते लांबवायचं आहे का की लवकरात लवकर आपल्याला हस्तगत करायचं आहे हे महाराष्ट्रातल्या तमाम अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांनी समजून घ्यावे.